जालन्यातील मुलीची टवाळखोर आरोपींनी छेड काढली या प्रकरणातील आरोपी हे काँग्रेसचे असल्याचा आरोप आमदार तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी केलाय मात्र या प्रकरणात पक्ष न पाहता कारवाई केली जाईल असा इशारा देखील खोतकर यांनी दिलाय या घटनेबाबत मी सोमवारी विधानसभेत प्रश्न उपस्थित करणार असल्याचं देखील आमदार अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय दरम्यान या प्रकरणात आपण पोलीस अधीक्षकांना बोललो असून आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या सूचना देखील केल्याची माहिती आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली दरम्यान राज आणि उद्धव यांच्या एकत्र येण्यावर देखील आमदार तथा माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी प्रतिक्रिया दिली एकाच म्यान्यात दोन तलवारी राहू शकत नाही घोडा मैदान पुढे आहे पुढे काय होतं ते पाहू अशी प्रतिक्रिया देखील जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली महाराष्ट्राने बघितलं तुमच्या लोकशाही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला पक्ष आपले विचार आपण कोणासोबत जायचं हा अधिकार लोकशाहीने सवाला दिलेला आहे ना अडवलं कोण होतं आम्ही आढळलं एक त्याचं एकत्र यायला ते त्यांचेच वेगळे झाले ते त्यांचे होतात आम्हाला काय म्हणतात टीचर तिने एकत्र यावं एकत्र राहावं आमचं काही म्हणणं नाही आमचा काही आक्षेप नाही त्याच्या आणि मला मुळात हे सांगायचं की एक म्हण आहे मराठीमध्ये की एका महिन्यामध्ये दोन तलवारी जाऊ शकत नाही तर या एका महिन्यामध्ये या दोन तलवारी कशा राहतील काही चित्र वेगळे बदल वाटत नाही मला असं वाटतं की फार पाणी आता पुला पुलाखालून होऊन गेलेलं आहे त्यामुळे फार असा परिणाम होईल असं मला वाटत नाही मराठी अस्मित पुरवण्याचं होतं त्याचा कुठे फटका तुम्हाला तुमच्या हा मराठीचा मुद्दा त्यांनी निश्चितपणे घेतलेला आहे मराठी आम्ही कोण आहेत एकनाथ शिंदे कोण आहेत किमान अर्जुन खोतकर कोण आहे आम्ही तर मराठीच आहेत ना तेव्हा मला असं वाटत नाही बा आम्ही मराठीला विरोध करणारे आहेत का आम्ही पण मराठीचा पुरस्कार का करणारच आहेत ना त्यामुळे मला वाटत नाही की फार काही याच्यात होईल हिंदी शक्ती करणाऱ्या नाही नाही तुम्ही करावी नाही मुळामध्ये शोधलं पाहिजे हे कोणाच्या काळात कालखंडामध्ये घडलं कोणी कोण मुख्यमंत्री असताना यामध्ये या, या सर्व प्रस्ताव आणला गेला तर मुळामध्ये ते तपासलं गेलं पाहिजे हिंदी शक्तीचा कधीच नाही आम्ही तर माननीय एकनाथ साहेबांनी माननीय देवेंद्रजीने ते तातडीनं थांबवलं रद्द केलं ते सर्व बाळासाहेब ठाकरेंना जी जमगणा आहे ती देवेंद्र फडणवीस यांना राज ठाकरे आता भाषणाच्या ओघामध्ये बोलल्या जातो माननीय शिवसेना प्रमुख असताना देव भाऊ एकत्र होतेच ना कालांतराने वेगळे झालेले मान्य आहे परंतु आता हे त्यांचं टिकाव राहावं अशा माझ्या शुभेच्छा राहतील त्यांना चंदनजीरा या ठिकाणी मारहाण करण्या फार गंभीर प्रकार आहे काल मला इमिजिएट माहीत पडल्यानंतर मी माननीय पोलीस अधीक्षक यांना बोललो आणि त्याचे जे कोणी आरोपी असेल त्याच्यावरती कठोरात कठोर शासन करावं अशा प्रकारच्या सूचना मी त्यांना केलेल्या आहेत अशा प्रकारची विनंती मी त्यांना केलेली आहे आणि मला असं वाटतं की कायदा कायद्याचं काम निश्चितपणे करील परंतु हे लोक आहेत कोण कोणाच्या जीवा उड्या मारणार आहेत हे कोणत्या पक्षाचे आहेत हे तुम्हाला मला कल्पना आहे हे काँग्रेसचे काम करणारे लोक येते काँग्रेसचे लोक येते आणि त्यामुळं निश्चितपणे आता त्यांचं पाप झाकण्यासाठी ते वेगळ्या दिशेने घेऊन चालले परंतु याच्यामध्ये पक्षी वगैरे आम्ही काही बघणार तो नाही फक्त गुन्हेगार कोण आहेत ते पक्षी विगेरे मी सांगतो मी रस्तो गेलो या विषयावर ते पक्षी मग तो ते पक्षी विग्रहून मी या ठिकाणी सांगतो की गुन्हेगाराला शासन झालंच पाहिजे तो हो त्यामध्ये काही आरोपी आता फरार आहेत मी ऐकलं दोन आरोपी अटक केलेले मूळ आरोपी अटक केलेले आणि जे अजून काही आहेत त्याच्याबद्दल मा मास्टर माइंड त्यांचा शोध घेऊन पोलीस त्यांचा शोध घेते आणि त्यांना तातडीने अटक करेल आणि सोमवारी या विषयावर मी विधानसभेत बोलणार